असं आहे की तुम्हाला माहीत आहे की मी 4-5 दिवसापूर्वी devendrafadnavis यांच्यावर जे आरोप केले होते आणि जी वस्तुस्थिती जनतेसमोर आणली होती की कशा पद्धतीनं devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरे यांना तुरुंगात टाकण्यासाठी, आदित्य ठाकरे यांना तुरुंगात टाकण्यासाठी 3 वर्षापूर्वी कशा पद्धतीनं ॲफिडेविट मी करून द्यावं यासाठी जो प्रस्ताव माझ्यासमोर आणला होता, ही गोष्ट जेव्हा मी महाराष्ट्रातील जनतेसमोर पुढे केली त्यानंतर आता devendrafadnavis यांची आता ही नवीन चाल आहे. सचिन वाझे जे बोलले हे devendrafadnavis यांची आता नवीन चाल आहे. devendrafadnavis यांना बहुतेक माहीत नाही की मुंबई हायकोर्टनी, हा मुंबई हायकोर्टचा आदेश आहे, मुंबई हायकोर्टनी सचिन वाझेबद्दल बोलताना हे सांगितलं आहे की सचिन वाझे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. तो 2 खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याला आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. आता सुद्धा तो एका खुनाचा गुन्ह्यामध्ये तुरुंगात आहे. त्याची गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे सचिन वाझेची आणि हा सचिन वाझे हा याच्यावर विश्वास ठेवण्यालायक व्यक्ती नाही असं हायकोर्टाने म्हटलं. याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर, याच्या कोणत्याही बयानावर, सचिन वाझेच्या कोणत्याही बयानावर विश्वास ठेवण्यालायक हा व्यक्ती नाही, त्याच्या बयानावर विश्वास ठेवता येत नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. आणि अशा या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या सचिन वाझेला हाताशी धरून devendrafadnavis माझ्यावर सचिन वाझेच्या माध्यमातून आरोप लावतायत. त्याच्यामुळे जनतेला हे मी सांगू इच्छितो की मी जे आरोप लावले ते देवेंद्र फडणवीसवर, आणि म्हणून devendrafadnavis यांनी सचिन वाझेला पकडून माझ्यावर हे आरोप लावायला सांगितले. पण हायकोर्टाचा आदेश मी परत सांगतो की हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा सचिन वाझे हा व्यक्ती आहे आणि याच्या कोणत्याही बयानावर, याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर विश्वास ठेवता येणार नाही असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे.
सर, ये हिंदी में बताइए.
हाँ, मैंने 5-6 दिन पहले महाराष्ट्र के डिप्टी सीएम devendrafadnavis इनके ऊपर जो मैंने आरोप लगाया था कि किस प्रकार से 3 साल पहले devendrafadnavis ने उस वक्त के मुख्यमंत्री उद्धव जी ठाकरे इनको जेल में जाना चाहिए, इसके लिए प्रयास किया. किस प्रकार से आदित्य ठाकरे जेल में जाना चाहिए, इस प्रकार से एफिडेविट मेरे पास लाके आप उद्धव ठाकरे के ऊपर आरोप करो, आप आदित्य ठाकरे के ऊपर आरोप करो, ताकि दोनों भी जेल में जाना चाहिए. इस प्रकार से जो एफिडेविट मेरे तरफ लाया था, ये बात मैंने जब उजागर किया जनता के सामने करके, devendrafadnavis की ये अभी नई चाल है. अभी devendrafadnavis ने जो आज ये नई चाल खेली है कि devendrafadnavis ने सचिन वाझे को पकड़ के उसका इस्तेमाल करके, जो सचिन वाझे के बारे में हाईकोर्ट ने बोला है कि सचिन वाझे एक क्रिमिनल बैकग्राउंड का व्यक्ति है, गुनेगारी प्रवृत्ति की इसकी पूरी पार्श्वभूमि में बैकग्राउंड है, 2 खून के इल्जाम में उसको अरेस्ट किया गया है, आज भी वो जेल में है. और ऐसे गुनेगारी प्रवृत्ति के आदमी जिसकी बातों पे विश्वास नहीं किया जा सकता, जिसके स्टेटमेंट पे विश्वास नहीं किया जा सकता, ऐसा खुद मुंबई हाईकोर्ट के जजमेंट में उन्होंने बोला है कि सचिन वाझे गुनेगारी प्रवृत्ति का है और उसके स्टेटमेंट पे या उसके बयानों पे कोई भी विश्वास करने लायक ही व्यक्ति नहीं, ऐसा हाईकोर्ट का जजमेंट है. तो कम से कम devendrafadnavis ने मेरे ऊपर आरोप लगाने के लिए यही गुनेगारी प्रवृत्ति का, यही क्रिमिनल बैकग्राउंड का व्यक्ति उसको मिला, जिसके ऊपर कोर्ट खुद बोलती है 2 खून के इल्जाम में सचिन वाझे जेल में है, और ऐसे ही इस इंसान को पकड़ के भारतीय जनता पार्टी की जो पूरी टोली मेरे ऊपर आरोप लगा रही है, सचिन वाझे ये devendrafadnavis जैसा जैसा बोलते वैसा वो बोल रहा है.
तुम्ही म्हणता पुरावे तुमच्याकडे पुरावे कधी सादर करा.
सचिन वाझेला जयंत पाटलाचंही नाव घेतलेलं आहे.
तर ही devendrafadnavis यांची चाल असल्याचं अनिल देशमुख यांनी म्हटलंय. नुकतंच त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. सचिन वाझेचे आरोप फडणवीसांची चाल असल्याचं अनिल देशमुख म्हणतायत. तर माझ्या फडणवीसांवरील आरोपानंतर ही त्यांची नवी चाल असल्याचं अनिल देशमुख यांचं सध्या म्हणणं आहे. सचिन वाझे गुन्हेगार आहे, त्याच्या वक्तव्यावर विश्वास ठेवू नका असं कोर्टाचं म्हणणं असल्याचं सुद्धा अनिल देशमुख यांनी म्हटलंय. आणि वाझेला हाताशी धरून फडणवीस नवीन चाल खेळतायत असं सुद्धा अनिल देशमुख यांचं म्हणणं आहे. तर सचिन वाझेने जे आरोप केलेले होते त्या आरोपांवर आता अनिल देशमुख यांनी हे उत्तर दिल्याचं पाहायला मिळत आहे. ही devendrafadnavis यांची चाल असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. सचिन वाझे याला पुढे करून devendrafadnavis ही नवीन चाल करतायत असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. आणि वाझेच्या वक्तव्यावर विश्वास न ठेवण्याचं कोर्टाचं म्हणणं असल्याचं सुद्धा अनिल देशमुख यांनी म्हटलेलं आहे.
तर सचिन वाझेनं अनिल देशमुख यांच्यावर काय आरोप केलेले होते ते पाहूयात. अनिल देशमुख पीएच्या माध्यमातून वसुलीचे पैसे गोळा करायचे. देशमुख यांच्या विरोधात माझ्याकडे पुरावे आहेत, तर गृहमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलंय. अनिल देशमुखांच्या वसुली प्रकरणाचे सीबीआयकडे सर्व पुरावे असल्याचं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. गृहमंत्री फडणवीसांना लिहिलेल्या पत्रात जयंत पाटील यांचंही नाव असल्याचं सध्या समजतंय. तर सचिन वाझे यांनी अनिल देशमुख यांच्यावर जे आरोप केलेले होते ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहत होतो. नुकताच अनिल देशमुख यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या आरोपांवर प्रत्युत्तर दिलेलं आहे. वाझे जे बोलले ही फडणवीसांची चाल असल्याचं त्यांचं म्हणणं आहे.